या तीन चार दिवस झाले जिंदगी लय मस्त चालू आहे, म्हणजे आपल्यासोबत आता काहीतरी वाईट घडणार आहे.
ए सांडा, उठून बैस, आज आपल्या घरी पाहुणे येऊ राहिले.
काय पाहुणे येऊ राहिले? आपल्या घरी कोणी मेलं नाही, कोणी बेमार नाही, कोणाचं लग्न नाही, मग कायला येऊ राहिले पाहुणे?
अरे दलिंदरा, त्यांना काळजी आहे आपली, म्हणून आपल्याला भेटायला येऊ राहिले.
ज्या लोकायला आपलं चांगलं दिसत नाही त्या लोकायला कधीपासून व्हायला लागली आपली काळजी?
शुल्लक शहाणपणा करू राहिला काय?
मॉम, तुला माहितीये का माणूस समजदार का होतो?
मोठा झाल्यावर.
नाही, जेव्हा आपल्याला समजतं आपल्या बापाकडलेच पाहुणे हरामखोर नाहीये, मायकडले पण लय बडवे, तेव्हा माणूस समजदार होतो.
जास्त मस्ती आली का तुला? तोंड आहे ना जरा सांभाळून वापरत जाय, नाही तर रक्त येईल एखाद्या दिवशी तोंडातून.
खरं बोललं की सख्या मायला बी राग येतो.
रावल्या, पाहुण्या पुढं असा चबर चबर नको बोलू, नाही तर उलट लटकवून मारील.
अरे राहुल, आम्ही आलो. अरे मावसा मावशी, बिना बोलवले टपकले तुम्ही. आणि तुमचं गाबरू म्हणजे पोरग बी आणलं सोबत. अरे राहुल, केवढा मोठा झाला तू. केवढा म्हणजे म्हातारा थोडी झालो. अरे लहानपणी एवढू सक होता तू. एवढू सक म्हणजे उंदराचा पिल्ला एवढा होतो का काय? अरे त्याच्यापेक्षा बी लय लहान होता तू, आणि चड्डीतच संडास करा जाय. मी चड्डीत संडास करा जाय आणि तुमच्या पोराचं ढुंगण का शिवेल होतं काय लहानपणी?
अरे पाहुणे हो, बसून घ्या. त्याला कुठे डोकं लावू राहिले, गोळ्या आटपेले त्याच्या. यायला काही तकलीफ तर नाही झाली ना?
तकलीफ झाली बी तरी तुम्ही काय करणार आहे?
अहो तिकडे तुम्हाला रस्त्याने धरून एखाद्याने हाणलं बी तरी आम्हाला काही घेणं नाही, पण विचारायचं काम आहे आमचं.
पाहुणे हो, काय घेता? एक बीएमडब्ल्यू कार देतो का? अहो मावसा, जत्राची दहा रुपयाची गाडी घ्यायची लायकी नाही हो तुमची, आणि तुम्हाला बीएमडब्ल्यू पाहिजे. ढोसायला काय घेता? काळा चहा, पाणी, ऍपल ज्यूस, लिंबू पाणी सोडून दुसरा ज्यूस पाहायला सुद्धा नसल हो तुम्ही. पण लोकांच्या घरी काय अंबानीपेक्षा जास्त नखरे दाखवत्या, ऍपल ज्यूस आणि हे न ते. मला माहित होतं तुमच्या घरी नसलच म्हणून. जाय पाणी घेऊन ये.
मजा करायची लय सवय आहे आमच्या पोराला.
मजाक नाही, अति शहाणं आहे तुमचं पोरग. एखाद दिवशी जर माझ्या हातात पडलं ना, कुत्र्या वाणी मारील मी त्याला. घ्या पाणी डोसा. का रे, पाण्यातून वास कशाचा येत होता? पाणी स्वच्छ करायची पावडर टाकेले त्यात.
रावल्या, पाहुण्याला पाणी कशावर दिलं तो?
गल्ला सापडत नव्हता, मग मग्यामध्ये दिलं.
अरे आंघोळीचं मग्ग येते.
आणि पाणी कशातून घेतलं?
तो फरशी मोठी बादली ठेवली होती ना, त्याच्यातून घेतलं पाणी.
अरे बिंडोक, फरशी पुसायचं पाणी होतं ते, त्यात हार्पिक टाकेल होतं म्या.
म्हणूनच म्हटलं पाण्यातून वास कस काय जाय.
जाऊ द्या पाहुणे हो, तुमचे आतडे कातडे हा पिकणं पार साफ होऊन जाईल.
पाहुणे हो, चहा घेऊन येते तुम्हाला मी. मी इतकी दुनिया पाहिली, पण तुमच्या पोरा इतकं दलिंदर पोरग मी आतोलक नाही पाहिलं.
आता पाहून घ्या मग.
हे घ्या फुकटचा चहा. कप मस्त आहे, नवे नवे शेजाऱ्याचे आणले वाटतं मागून. हा, वाटलं पाहिजे आम्ही लय मालदार आहे म्हणून. राहुल्या, पाडे बिडे किती लोक पाठ आहे तुझे? का हो, तुम्ही पाहुणे आहे ना, मग पाहुण्यासारखे राहा. रिक्कम शिव्या खायचे काम काय करू राहिले? पाहुण्याचं काम राहतं शाळेतले प्रश्न विचारणं, म्हणजे तुम्हाला बी वाटलं पाहिजे मी लय हुशार आहे, महाज्ञानी आहे. भले मला शाळेत घंटा येत नव्हतं. यो दादा किती पागल आहे. पाय, एवढू शक लेकराला समजलं, पण तुला अक्कल नाही आली. पाहुणे हो, तुम्ही इथं बसले म्हणून, नाही तर दाखवलं असतं तुमच्या गाभराला मी. राहुल, यावर्षी लग्न करतो का काय मग? लग्न करायला तर मी दोन वर्षापासून तयार आहे, पण तुम्ही सोयरीक जमू द्याशाल तेव्हा ना. पाच सोयरीकी मोडल्या तुम्ही मावाला. अरे राहुल्या, आयुष्यात काहीतरी प्रगती कर, विकास कर. अहो मावसा, फक्त लग्न होऊ द्या, एका वर्षात प्रगती विकास दोघंही फायदा करतो. अरे खुळखुळ्या, आयुष्यात पैसा कमव, पुढं जाय असं म्हणू राहिलो मी. सहन होईल का तुम्हाला मी पुढे गेलो तर? पाहुणे हो, गप्पा मारून झाले असते तर तुम्हाला काही नाश्ता आणू का खायला? नाही नाही, राहू द्या. नाश्ता नाही आणायचा म्हणजे मनातून तर काती आलो मी खायला, पण नाश्ता आणा सांगायला चांगलं नाही वाटत ना. ऐ शाहरुख खानची अवलाद, तू तर म्हण नाश्ता आण, त्यामुळं आम्हाला बी खायला मिळेल ना. आणा नाश्ता, मला खायचा आहे. लईच खाऊ गांड बाळ आहे.
हे घ्या पाहुणे हो नाश्ता आणि बिल का.
बापरे, काजू बदाम बिस्कुट. मॉम, यो खजाना कुठं लपून ठेवला होता तू? दाखवलं नाही आम्हाला. आमच्या पुढे तर रोज बेसन पिठलं आणि फिक्क वरणच मांडते तू.
अरे राक्षस आहे हो, तुम्हाला दाखवलं असतं तुम्ही ठेवलं असतं का आता लोक?
मग पाहुण्याला आणलं आणि आम्हाला काहून नाही?
अरे पाहुण्याला वाटलं पाहिजे आपण लय पैशावाले मालदार आहे.
बस बा, थोडंच खाल्लं. थोडं? अहो मावसा, माही नजर तुमच्यावरतीच आहे. एक एक किलो काजू बदाम गपकवले तुम्ही.
फुकटचं भेटलं तर काही खाया बसलो आम्ही. अं, झोप येऊ राहिली.
झोपा ना मग, तुमचंच घर समजा.
हे घर आमचं?
हा, तुमचंच घर आहे.
द्या मग या घराचे कागदपत्र मायाक, लगेच इकून टाकतो या घराला.
का हो, जरासं गोड बोललो तुम्हाला तर तुम्ही आमच्या बोकंडी बसायचा विचार करू राहिले.
पाहुणे हो, आजच वापिस जाऊ राहिले का मुक्कामी थांबू राहिले? मुक्कामी थांबू राहिलो ना. फिरीचा पाहून चार कशाला सोडाचा. बाळा, शाळेत किती जातो तू? चौथीत जातो दादा. एकच वन म्हणून दाखव बर का दादा पादा. अहो मोठं झालं डॉक्टर बनणं त्याला. डोर डॉक्टर का? माणसं सुधाराचा डॉक्टर. अहो रिकामा लोकांचा जीव धोक्यात नका घालू. दादा तू ना पिसाळेल कुत्र्यावानी दिसतो. बाळा तू ना इथे चार चौकात बसेल म्हणून, नाही तर दररोज आपडला असता तुला. अहो पाहुणे हो, तुमचं साडूचं पोरग लव्ह मॅरेज करायचं म्हणून राहिलं. करू द्या ना मग, चांगली गोष्ट आहे. काय चांगली गोष्ट आहे? अरे आम्ही बी तुमच्या वयाचे होतो, पण आम्ही असे लव्ह मॅरेज पिव मॅरेज लपडे नाही केले. अहो तुमच्याकडून पोरगी नसेल पटली. अरे पोरी पागल होत्या माया मांग. एका पोरीनं माझ्या सगळं लग्न करासाठी हाताची नस कापली होती, तरी मी लव्ह मॅरेज नाही केलं मी. काऊन? अरे लव्ह मॅरेज केल्यावर हुंडा नाही भेटत, भांडे नाही भेटत. म्हणजे तुम्ही पहिल्यापासूनच लय लालची वाटतं. आजकालची पोरं ना वाया गेले. बाप्पा तुम्ही काय दिवे लावले? अरे लग्न व्हायच्या आधी मी मा पाया उभा होतो, मग मी का तुमच्या पाया उभा आहे का आता? संध्याकाळी जेवायला काय करू? तुम्हाला जे आवडेल ते करा. बर बेसन करते मग. आमच्या घरी आले तुम्हाला चांगलं चुंगलं पाय खायला, आणि तुमच्या घरी बेसन का? बापा तुमच्या घरून तर ताज हॉटेल मधूनच जेवण येतं. मागच्या टायमाला तुमच्या इथं आलं होतं तर आम्हाला शिळ्या भाकरीचे कुटके खाऊ घातले होते. आमच्या इकडे कुटक्याला शिरा म्हणते, मग आमच्या इकडे बेसनाला पंचपक्वान म्हणते. सगळ्या पाहुण्या रावळ्यापाशी तुमच्या नावाचा धिंगाणा करते आता. थांबा. अगं तू घरी तर जाय पहिले, तुझ्या जायच्या पहिले सगळ्या पाहुण्या रावळ्याला फोन लावते आणि तुझ्या नावाच्या बुराया सुरू करते. पाहुणे हो, एक बोलू का तुम्हाला? राग नका येऊन देऊ. हा बोंबल ना. परत कधी आमच्या घरी येऊ नका तुम्ही, आणि आमच्या घराच्या आसपास बी दिसायला नको तुम्ही.